हा, अक्का, एकंदरीत तुम्ही आता सध्या हुलजंती गटातून, जिल्हा परिषद गटातून आपण अर्ज अर्ज दाखल केलाय.
मी सौ संगीता हनुमंत दुधाळ, मला ही उमेदवारी जनतेतून मिळालेली आहे. मी हुलजंती आणि मरोडे गट सक्षमपणे माझ्या आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे.
काय एकंदरीत काय विजन असणार आहे
विजन
विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या भागात काय?
विकासाच्या दृष्टिकोनातून गावचा विकास, ग्रामीण भागातील जो जो बी आहे तो आम्ही पूर्ण करू.
हम्म. तुमच्या गट असं म्हणून त्यांनी काय आपलं काय समस्या ते पूर्ण करू सांगितलं. तर त्यांच्यासोबत आपण आहे, त्यांचे संवाद साधूया. काय तुम्ही या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत मोठ्या शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल केला आहे, काय प्रतिक्रिया आहेत सांगा.
जनतेचा माझ्यावरती विश्वास आहे आणि एवढी जनता सोबत माझ्या आली आहे. मी आजपर्यंत समाजकार्य केलंय, त्या कारणातून मी जनतेची सेवा केली. आताही मला अ, जनतेची सेवा करण्यासाठी मी येत आहे. माझ्या डोक्यावरती आमदार अ, प्रशांत मालक परिचारक व आमदार समाधान दादा आवताडे यांचा अ, हात असल्यामुळे सगळ्या गोष्टी आम्ही जनतेशी मांडून सगळ्या गावाचा विकास करू आणि जे जे आहे ते सगळं आम्ही करून देऊ जनतेसाठी, गटाचा विकास करणार.
गटाचा एकंदरीत विकास करणार, काय मतदारांना काय आवाहन कराल?
मतदार बंधू भगिनी आमच्याच आहेत ना, तर आमच्या सोबतच आहेत ते.
तुमच्या सोबतच आहेत, होय, त्यामुळे काय विषय नाही.
काय विषय नाही.